पासून म्हणजे भैयांनी अत्यंत मनापासून आपल्याला मदत केलेली आहे. आणि आत्ताच भैयांनी आपल्या म्हणजे भैयांचं वाचन आणि आपल्या समाजाबद्दलचं प्रेम बघा, भैयांनी सर्व आपला इतिहास आणि भविष्यही भैयांनी आपल्या समाजाबद्दल सांगितलं आहे. त्यानंतर आपले समाजाचे आदर्श उद्योजक रामदासजी आंधळे आपले मनोगत व्यक्त करतील.
हा, दोनच मिनिटं. सर्व राष्ट्रीय साहित्यिक संमेलन, साहित्य संमेलन अध्यक्ष, व्यासपीठ, सर्व मान्यवर, समाजबंधू सर्वांचे मी आमदार साहेबांच्या वतीने आज सर्वांचे आभार मानतो. कारण गेले तीस ते चाळीस वर्षापासून शहरातला प्रश्न होता जाग्याचा समाजासाठी. गा गावाकडून खेड्याकडून येणारा एवढा फार मुलांचा, मुलींचा आणि सामाजिक गरिबांचा इथं येण्याचं प्रमाण जास्त असून त्यात यात तीस ते पस्तीस वर्षापासून ही मागणी होती आणि या आमदार साहेबांनी, संग्राम भैयाने ही मा-, सर्वांना ही मान्य केलेली देणार आहेत. हे सर्व समाजाच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि ते काम पूर्ण करते त्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. असे सब बोलून मी सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द आणि जागा दिल्याबद्दल समाजाच्या वतीने काही या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांचा सत्कार करतो आम्ही इथं आणि पुढचा एक कार्यक्रम आम्ही ठरवतो, त्याची तुम्हाला तारीख सर्वांना कळवतो.
आपल्या कार्यक्रम आपल्या समाजाचे ज्येष्ठ भूषण, समाजभूषण यमुनाजी आघाव, त्रिमूर्ती क्रेन सर्व्हिस, त्रिमूर्ती उद्योग समूह, त्यांना भैयांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आहे. त्यांनी व्यासपीठावरती यावे.
साहित्य संमेलन आणि स्नेह मेळावा यांचं एक दुग्ध शर्करा योग आज आलेला आहे असं मला वाटतंय. काही इलाज नाही. मी बापुडा आपला मास्तर काय बोलणार आता त्याच्या पुढे. शिक्षकाची एक भाषा असते, तो ती ओलांडू शकत नाही. शिक्षक सर्वांसाठी विनम्रतेनं हात जोडून उभा असतो. साने गुरुजींच्या पुण्यभूमीत अंमळनेरजवळ आमचं चाळीसगाव आहे. साने गुरुजींचे विचार सारखे मला सांगत असतात की सहन कर. मी अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन केलं. आजचा अनुभव अत्यंत चांगला आहे, वेगळा आहे असो. आणि असेही कार्यक्रम आमच्या स्मरणी असले पाहिजे की साहित्य संमेलन कसं असतं आणि साहित्य संमेलनात आमचे जिव्हाळ्याचे लोक जेव्हा येतात तेव्हा आम्ही किती भारावून जातो आणि भारावल्या अवस्थेत आम्ही काय करतोय हेच आम्हाला कळत नाही. असो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. सर्वांनी खूप सहकार्य केलं. छान बरेचसे मान्यवर या ठिकाणी आलेत, त्यांची उपस्थिती लाभली आणि त्यांच्या उपस्थितीनं खऱ्या अर्थानं आमचे साहित्यिक खूप त्यांचे उजळलेले चेहरे, अजून जेवणाची वेळ झाली परंतु तरीसुद्धा त्यांना उठावंसं वाटत नाही.
सुवर्णाताईचं
असो, हो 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 करायचंय. सुवर्णाताई कराड, चला ताई. पैलवान साहेब म्हणतायत की सुवर्णाताईंच्या पुस्तकाचं प्रकाशन आधी करूया. सुदर्शन महाराज शास्त्री भगवानगड यांचंही स्वागत या स्वागतात करून घ्या. चला ठीक आहे. आणि कृपया आता संमेलनाला पुढे नेऊ देऊ द्या नेऊ द्या अशी मी विनंती करतो, कारण आमचे सर्व निमंत्रित साहित्यिक ज्यांना पुरस्कार या आपल्या वंजारी महासंघाने जाहीर केलेले आहेत त्याचा आनंद घरी जाईस्तोवर त्यांना राहिला पाहिजे असा आनंद आपण देऊया. आणि मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की आता माझ्याकडे कुठल्या सूचना आणू नका, मला माझं काम करू द्या. आपण सर्वजण या ठिकाणी खूप आनंद लुटला अक्षरशः, आणि तो आनंद लुटताना मी सुद्धा क्षणोक्षणी वेळोवेळी भारावलो. धन्यवाद. हा बोला. जयाताई पालवे, सामाजिक कार्यकर्त्या, शास्त्रीजी मला सांगतायत भगवानगडाहून आलेले, ते म्हणतात की जयाताईंनी पालवे यांनी केलेलं जे कार्य आहे ते अद्वितीय आहे. असो, जयाताईंचं सुद्धा या ठिकाणी मी शब्दफुलांनी स्वागत करतो. जयाताई, तुम्ही असंख्य महिलांना जो आधार दिला तो आधार निश्चितच शब्दात न मावणारा असा आहे, शब्दांपलीकडचा असा हा तुमच्या अभिनंदनाचा भाग आहे. आणि म्हणून मी जयाताईंचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि उप मंचावर उपस्थित असलेल्या सर्व आमच्या राजकीय मित्रमंडळाला मी विनंती करतो की कृपया आता साहित्य संमेलनाला आपली गती घेऊ द्या.
असं काही बाई झालं की माझी कविता मला आठवते. माझी कविता अशी होती, मी न माझा राहिलो न गाव माझा राहिला, मी न माझा राहिलो न गाव माझा राहिला, माझाच शब्द का मला दोष देत राहिला, सोसले मी दुःख जे न बोललो कधी कुणा, सोसले मी दुःख जे न बोललो कधी कुणा, माझे अबोल राहणे का ठरावा गुन्हा. औ तुम्ही बोला.
या सगळ्या मान्यवरांना एक माझं नम्र निवेदन आहे. व्यासपीठावर जे विराजमान सगळे सगळे तपस्वी लोक आहेत, या सगळ्या तपस्वींना माझं नम्र निवेदन आहे की आता साहित्य संमेलन या आमच्या उद्दिष्टाला पुढे नेण्यासाठी एकच दिवसाचं आहे ना, आता पुढच्या वर्षापासून दोन दिवसाचं करू आम्ही. पुढच्या वर्षापासून दोन दिवसाचं लक्षातून गेलं. कारण कसं आहे की प्रत्येक जण इथे इतका मोलाचा आणि महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाचा सन्मान होणं तितकीच गरज आहे. साहित्यानं आम्हाला हे शिकवलं आहे, हे संस्कार साहित्यानं दिलेलं आहे, त्यामुळे त्या संस्काराचा हा परिपाठ चालला आहे. पण आता अध्यक्ष आणि अध्यक्ष नांदेडहून आलेले आहेत, खूप लांब आहे नांदेड इथून, आणि त्यांना परत जायचं आहे वेळेच्या आत. मी विनंती करीन, अगदी मनापासून विनंती करीन की आता आमच्या साहित्य संमेलनाचा शुभारंभ होऊन जाऊ द्या. हा, लवकर काढा फोटो. काढले? हा, धन्यवाद, धन्यवाद. मी सगळ्यांचे आभार मानतो. मावळता अध्यक्ष या नात्यानं मी आभार मानायला उभा राहून गेलो. हे आभाराचं प्रदर्शन मला शेवटी करायचं होतं.